नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण ज्या घटनेबद्दल बोलणार आहोत ती ऐकून मन सुन्न होतं, हृदय पाणवून जातं आणि माणुसकीलाच प्रश्न पडतो. मालेगाव तालुक्यात डोंगराळ या गावात चार वर्षाची चिमुकली कुमारी यज्ञा जगदीश दुसाने, तिच्यावर केवळ अत्याचारच नाही तर निर्घृण हत्येचा अमनुष्य कृत्य हे शब्द बोलतानाही अंगावर काटा येतो. चार वर्षाचं केवळ वय, खेळणी सांभाळताना जिच्या हातून सुटतात तिला काय माहिती जग किती क्रूर असू शकतं. परंतु काही नालायक नराधम प्रवृत्तीच्या लोकांच्या विकृत कृतीमुळे ही चिमुकली कायमची निघून गेली. महाराष्ट्र हादरला आहे आणि समाजात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. सुवर्णकार समाजाचं एल्गार तहसीलदारांना निवेदन. या घटनेनंतर पाचोरा सुवर्णकार समाज सराफ असोसिएशन आणि विविध मंडळाच्या प्रतिनिधींनी एकत्र येत आज पाचोरा तहसील कार्यालयात निवेदन सादर केलं. त्यांची मागणी एकच, जलद, निष्पक्ष आणि कठोर तपास, दोषींना कठोरात कठोर शिक्षा, फाशीपर्यंतचीच जनतेचा विश्वास टिकवायचा असेल तर अशा नराधमांना कोणतीही दया न दाखवता कायद्याच्या चकाट्यात खेचणं अत्यावश्यक आहे. समाजाचा स्पष्ट संदेश, अशा गुन्हेगारांना संरक्षण नाही, फाशीच द्या. पण मित्रांनो, एवढ्यावर आपण थांबू शकत नाही. अशा घटना थांबवा थांबायला हव्यात. उद्या पुन्हा असंच एखादी आईचं कुश रिकामं होऊ नये, कोणत्याही घरात अशी काळी छाया पडू नये. आणि म्हणूनच समाजाने, पालकांनी, तरुणांनी आणि प्रशासनाने काही गोष्टी गांभीर्याने घ्यायला हवेत. पालकांनो, मुलाकडे लक्ष कसं ठेवावं? आजच्या काळात पालकांची जागरूकता हीच मुलांची सुरक्षता आहे. मुलांना एकटं सोडू नका. लहान मुलं घराभोवती अंगणात खेळताना नेहमी कोणाचं तरी निरीक्षण निरीक्षण असू द्या. अनोळखी लोकांपासून सावध राहायला शिकवा. कुठलेही गोड बोलून लाभ लोभ दाखवून जवळ येणाऱ्या व्यक्तीपासून मुलांना सावध राहण्याची सवय लावा. मुलांना सुरक्षित सुरक्षित स्पर्शाची माहिती द्या. हे खूप महत्वाचं आहे. चार पाच वर्षाची मुलंही समजू शकतात. मुलं गायब झाल्यास एक मिनिटही वाया घालवू नका. क्षणाचाही विलंब न करता तात्काळ पोलीस ठाण्यात तक्रार करणं आवश्यक आहे. संशयास्पद व्यक्ती दिसली तर लगेच माहिती द्या. गावात, परिसरात, शेतात कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास लगेच गावकऱ्यांना आणि पोलिसांना कळवा. शेवटी एक प्रश्न, आपण समाज म्हणून कुठे चुकतोय? काही नालायकांच्या घाणेरड्या विचारामुळे संपूर्ण समाजाला बदनाम व्हावं लागतं. चिमुकलीचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्यावर कोणतीही दया, कोणतीही पळवाट देऊ नये. समाजानं आज आवाज उठवला आहे, उद्या संपूर्ण महाराष्ट्र उठेल आणि अशा नराधमांना थेट फाशीची मागणी करेल. चिमुकली यज्ञा, तुला न्याय मिळायलाच हवा. ही लढा समाजाचा आहे, मानवतेचा आहे आणि प्रत्येकाच्या मनातील वेदनेचा आहे. शेवटचा संदेश, आपण जागरूक झालो तरच मुलं सुरक्षित राहतील. आज एक आवाज उठला आहे, उद्या हजारो उठतील आणि अशा घटनेचा कायमचा अंत होईल, हीच प्रार्थना. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.